कोथरूड प्रकरणी Prakash Ambedkar आक्रमक झाले. प्रकाश आंबेडकरांनी पुणे पोलीस आयुक्तालय आयुक्तांना फोन केलेला आहे. तातडीने एफ I R दाखल करून घ्या अशी विनंती सुद्धा त्यांनी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा प्रकाश आंबेडकरांनी दिलेला आहे. कोथरूड प्रकरणावरून Prakash Ambedkar आक्रमक झालेले आहेत.
थोडीशी आहे आणि त्या चौकशीमध्ये ती तपास त्या चौकशीमध्ये काही आरोपाची टीम आपल्याकडे आली होती.
त्यांनी पुणे पोलीस आयुक्तांना फोन केलाय.
थोडं म्हणजे त्या चौकशी दरम्यान त्यांना पण त्यांची
हा हा
म्हणजे यांना मी एवढीच विनंती केली, थोडीशी आहे आणि त्या चौकशीमध्ये जी तपास त्या चौकशीमध्ये काही आरोपाची टीम आपल्याकडे आली होती. थोडक्या त्यांना थोडं म्हणजे त्या चौकशी दरम्यान त्यांना पण त्यांची अत्याचार झालेला आहे. तर याच्यात त्यांचं अलिगेशन आहे की काय अॅट्रॉसिटी, काय मारण वगैरे झाली आहे.
हा
आपल्या पोलीस स्टेशनला सीसीटीव्ही आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी.
ते एक लक्षात घ्या कदम, ती पंचवीस वर्षाची आहे. कुठला तरी पोलीस औरंगाबादमधनं येतो आणि हे सरळ कोणाच्या तरी घरामध्ये घुसतात. कुठल्या कायद्याखाली घुसतात हे?
बरोबर आहे,
हा, पोलिसाला लायसन्स तर दिलेलं नाही ना, त्याच्यामुळे एफ आय आर नोंदवून घ्या ना, चौकशी होत राहील त्याच्यामध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे. मग त्यांना एक दोन दिवस आहे.
नाही नाही, दोन दिवस नाही, ताबडतोब झाली पाहिजे एफ आय आर. कदम, दोन दिवस नाही, एफ आय आर ताबडतोब नोंदव नोंदवल्या गेली पाहिजे. नाही तर मी त्यांना सांगतो तिथं धरणं देऊन बसा, एफ आय आर नोंदवा म्हणून.
आमची विनंती आपल्याला.
नाही, विनंती नाहीये, कायदा कायदा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
हो, कायद्याला कायद्याला असणारा विनंती नसते. कायदा आहे, सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलेला आहे की ताबडतोब असणारे एफ आय आर दाखल करून घ्या. चौकशी तुमची होत राहील ना. एफ आय आर नोंदवायला सुद्धा पोलिसांचा रेजिस्टन्स का आहे? आम्ही चौकशी तर मागत नाही, तुमच्या चौकशीमधून जो निष्पक्ष होईल त्याच्यावरतीच तुम्ही असं कारवाई करणार आहात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, एफ आय आर नोंद एफ आय आर नोंदायला सांगा तिथे.
चौकशी करून मी करतो पुढची कारवाई.
नाही, सुप्रीम कोर्टाला पत्र टाकू का आम्ही त्याच्यामध्ये?
नाही, नाही, साहेब. थोडंसं आमचे पण प्रेम आहे साहेब, बरोबर करतो मी करतो.
बस असे.
Zee चोवीस तास.